नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला मंगळवारी 2 लवंगा आणि 1 कापुराचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर फक्त 3 तासामध्येच तुम्हाला याचा अनुभव देखील येईल. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतील, सर्व प्रकारच्या कर्जातून मुक्ती होईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय मंगळवारी करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केलेला आहे आणि त्यामध्ये मंगळवारचा जो दिवस आहे तर mangalwar हा भगवान हनुमानांना समर्पित केलेला आहे. भगवान हनुमान हे अतिशय ताकदवान देवता आहे, परंतु संकटमोचक म्हणून सुद्धा ओळखले जातात. जो व्यक्ती भक्तिभावाने हनुमानांची मंगळवारी पूजा करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटांचा नाश होतो. म्हणून आपल्याला मंगळवारच्या दिवशी आपल्या आजूबाजूला असणारं एखादं हनुमानाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हनुमानांची पूजा करायची आहे. मंगळवारच्या दिवशी हनुमानाला नारळ अर्पण केलं जातं. त्याचबरोबर रुईच्या पानांची जी माळ असते ती सुद्धा हनुमानाला अर्पण केली जाते. यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटं दूर होतात. आपल्याला हा उपाय जो आहे तर तो का करायचा आहे? जर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असेल, मग या शारीरिक असेल, मानसिक असेल, पैशांच्या अडचणी असेल किंवा आपले शत्रू असेल, शत्रूंचा आपल्याला त्रास होत असेल, घरामध्ये सतत भांडणं होत असेल, नवरा बायकोंचं पटत नसेल, आईचं मुलांचं पटत नसेल, घरात लक्ष्मी स्थिर राहत नसेल आणि लक्ष्मी स्थिर नसेल तर आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी यायला सुरुवात होते. त्याचबरोबर घरातली गरिबी आणि दारिद्र्य ही संपायचं नाव घेत नसेल तर तुम्हाला मंगळवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला मंगळवारच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ना तुम्ही जे स्नान करता ते स्नान करताना तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कापुराचं तेल किंवा कापराचा एक तुकडा टाकायचा आहे आणि त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की कापूर हा नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो.
कापूर हा वापरल्याने आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, काही नजरदोष आपल्याला लागलेले असेल, काही कुंडलीमध्ये काही ग्रहदोष असेल किंवा शत्रुबाधा आपल्याला झालेली असेल किंवा एखादा त्वचाचा रोग आपल्याला झालेला असेल तर त्यातून मुक्तता होण्यासाठी आपल्याला थोडासा कापराचं तेल किंवा कापराचा एक तुकडा दर मंगळवारी अंघोळीच्या पाण्यात टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान झाल्यानंतर ना तुम्हाला भगवान हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन रुईचं एक पान किंवा रुईच्या पानांची माळ जी आहे तर ती तुम्हाला हनुमानाला अर्पण करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान हनुमानांना तुमच्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला या मंगळवारच्या दिवशी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला बघा, जर आपल्यावर एखादं कर्ज असेल, कर्जातून आपल्याला मुक्ती हवी असेल, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठलं कर्ज तुम्ही घेतलेलं असेल, त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी आहे. त्याचबरोबर घरामध्ये पैशांच्या अडचणी आहेत, घरात पैसा टिकत नाही, आलेला पैसा हा पुन्हा घराच्या बाहेर निघून जातो, तर तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत एक कापराची वडी आणि 2 लवंग. हे लवंग तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले हे लवंग नको, असे फुलं असणारे 2 लवंग घ्यायचे आहेत, एक कापराची वडी घ्यायची आहे. यानंतर थोडंसं तूप घ्यायचं आहे, तुपामध्ये तुम्हाला ही कापराची वडी भिजवायची आहे. आणि यानंतर एक मातीची तुम्हाला पंती घ्यायची आहे. या पंतीमध्ये तुम्हाला ती कापराची वडी आणि 2 लवंगा तुम्हाला टाकून प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला कंटिन्यू जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला कंटिन्यू जप करायचा आहे. आणि या कापराचा संपूर्ण धूर आपल्या घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे, संपूर्ण घरात फिरवायचा आहे. आपल्या उंबरठ्यावरती सुद्धा काही वेळासाठी घेऊन जायचं आहे. आणि हे भांडं संपूर्ण घरामध्ये याचा धूर फिरवल्यानंतर जिथे आपल्या कुटुंबातले सगळे सदस्य एकत्र बसतात, मग ते जेवणासाठी असेल किंवा काही गप्पा गोष्टी करण्यासाठी बसत असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. यानंतर हे शांत झालं की आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये जी राख होणार आहे त्या राखीचा आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती एक टिळक लावायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील असणारी बाधा, नकारात्मकता ही घराच्या बाहेर निघून जाते. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही प्रवेश करत असते आणि यामुळे आपल्या कुटुंबामध्ये कधीही भांडणं, मतभेद, कलह हा होत नाही. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहायला सुरुवात होते. घरातल्या अनेक अडचणी या दूर होतात. म्हणून तुम्हाला प्रत्येक मंगळवारी हा उपाय करायचा आहे.
फक्त एक mangalwar तुम्ही हा उपाय करून पहा. या उपायाचा तुम्हाला फक्त 3 तासामध्येच अनुभव येईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि हा उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.